नमस्कार, मी प्रदीप जोशी साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आजच्या माझ्या अभिवाचनाचा विषय आहे मातृभाषा दिनाला कॉपीचे ग्रहण. नमस्कार. आज सर्वत्र मातृभाषा दिन साजरा केला जात आहे. मराठी भाषेचे गोडवे गायले जात आहेत. मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा गौरवपूर्ण दर्जा मिळाला आहे. त्याच मराठी विषयात केवळ 35 गुण मिळवण्यासाठी आमच्या भावी पिढीला कॉपीचा आधार घ्यावा लागतोय. किती विरोधाभासात्मक जीवनाची वाटचाल आपण करत आहोत. दिल्लीत आजपासून 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन शाही थाटात संपन्न होत आहे. आमचा महाराष्ट्र आम्ही कुठे नेऊन ठेवला आहे असं म्हणण्याची आता वेळ आली आहे. दहावी बोर्ड परीक्षा आजपासून सुरू झाली. आज मराठीचा पेपर, आपल्या मातृभाषेचा पेपर सकाळी निर्धारित वेळेत सुरू झाला. अवघ्या काही मिनिटातच प्रश्नपत्रिकेची झेरॉक्स परीक्षा दालनाबाहेर पोचली. केवळ 20 रुपयात काही ठिकाणी त्याची विक्री झाली. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी ही घटना मानावी लागेल. आता काय त्याची चौकशी होईल, त्याचा केवळ देखावा केला जाईल. कोणालाही कसलेही शासन होणार नाही. सगळे सही सलामत सुटतील. कॉपीमुक्त परीक्षेचा पुन्हा एकदा जयघोष केला जाईल. पेपर फुटणे हा काही आता नवीन प्रकार राहिला नाही. कोणतीही परीक्षा असो, पेपर फुटल्याशिवाय ती पूर्णच होत नाही. आमचे शिक्षक बंधू, राजकीय मंडळी, पालक, अधिकारी हसत हसत त्यावर भाष्य करतील.
कोणत्याही कोणालाही बिघडत चाललेल्या पिढीची, शिक्षण व्यवस्थेची जाणीव असणार नाही. मराठीसारख्या विषयात उत्तीर्ण होण्यासाठी आम्हाला कॉपीचा आधार घ्यावा लागतो. आपण आपली भाषा, आपल्या मराठीच्या अस्मितेची सतत चर्चा करतो. सध्या शाळातून अभ्यासाव्यतिरिक्त सर्व काही शिकवले जाते. मात्र मुलांच्या मनोवृत्तीत बदल करण्याची भूमिका मात्र कोणीही जबाबदारीने पार पाडत नसल्याचे चित्र आहे आणि त्याचाच हा सगळा परिणाम आहे. संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका साऱ्या जागा घराणेशाहीत अडकलेल्या आहेत. केवळ शाळेचा दर्जा टिकवण्यासाठी हे सारे घटक या ना त्या मार्गाने कार्यरत असतात. त्याला आपण तरी काय करणार? शिक्षणाचा आईचा घो म्हणतात, त्यात काही चूक नाही, हेच खरे. एवढेच आपल्याला या बाबतीत बोलल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.